लक्ष
हातामध्ये असतं.
7 5 35 ना, 5 फुटी पकडला आपण जरी.
5 फूट होतच नाही ना. 4.5, 4.
तुला एक काम देऊ, हंडी फोडली ना, कंटिन्यू व्हिडिओ चालू ठेव, नायग्रा फुल करून वरनं.
व्हिडिओ चालू करू.
व्हिडिओ मी सांगेन तुला. सर हे काय झालं? ह्या फोकस नाही कर, 1.7 किंवा 2. हां, 1.5.
सांगशील तेव्हा चालू कर.
नाही, हे थर लावायला घेतलं की व्हिडिओ चालू कर. फक्त ही लाईट नाही मध्ये आली पाहिजे. तुला तर अँगल कुठला घेशील तुम्हाला सांग. तो अँगल घेतोस काय? तिकडे त्या साईडला तो अँगल. हां, एवढंच एवढंच. तेव्हा फोडले होते.
फोडली.
ते प्रॅक्टिस करताना मोजतात ना किती गेली हाईट.
गाडे गाडे.
तुम्हाला ब्लास्ट द्यायचा आहे ना, हंडी फोडली तर तो.
गावदेवी गोंधळपाडा गोविंदा पथक यांना प्रथम संधी मिळण्यात आलेली आहे आणि आता ते हंडी फोडण्याचा प्रयत्न करत आहेत.
खूप सुंदर
पहिल्या प्रयत्नातच
गाडे. शार्पी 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 शार्पी.
गावदेवी गोंधळपाडा गोविंदा पथकाने ही हंडी फोडलेली आहे. तसेच ते 2,22,000 रुपयाचे मानकरी ठरलेले आहेत.
मानकरी ठरले आहेत.
दहीहंडी सोड, दहीहंडी सोड. यस गाडे
मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बाका संभाल तेरी गगरी रे। ओ आया बिरज का बाका संभाल तेरी गगरी रे। अरे बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा।
गाडे गाडे
गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी, गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी।
गाडे. प्लास्टिक प्लास्टिक करते.
ओके,
खूप खूप अभिनंदन.
HRK.
Hydra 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 hydra. ए बाजूला वा, थोडे बाजूला वा, थोडे बाजूला.
हायड्रा खाली घे.
हायड्रा खाली घे.
हायड्रा ऑपरेटर, हायड्रावरनं खाली उतरा सगळ्यांनी.
गावदेवी पुरुष गोविंदा पथक गोंधळपाडा
हायड्रा लवकर खाली घे.
यांनी यशस्वीरित्या पहिल्याच प्रयत्नात ही हंडी फोडली आहे.
रोशन पाणी मार,
त्यांचं हार्दिक अभिनंदन.
पाणी मार, पाणी मार. खाली घे, खाली घे, खाली घे, येऊ दे खाली. मनू तुषारला पाठव तिथे. Handi जाऊ दे वरती परत.
नाही वरती जाऊ दे. 2 मिनिट.
ती पट्टी आहे ती आपली चमकते ती पट्टी.
गावदेवी गोंधळपाडा पथकाचं मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो. भारतीय जनता पार्टी आयोजित कमळ दहीहंडी स्पर्धेचे अंतिम विजेता म्हणून गावदेवी गोविंदा पथक गोंधळपाडा यांना बक्षीस पात्र संघ म्हणून या ठिकाणी जाहीर करण्यात येत आहे.
खूप सुंदर.
मी त्यांच्या प्रतिनिधींना विनंती करतो की आपण कृपया व्यासपीठावर यायचं आहे आपलं बक्षीस स्वीकारण्यासाठी.
सर एक मिनिट सर, सर पहिले जे 7 हाराचे 2 गोविंदा पथक आहेत त्यांना त्यांचं बक्षीस देण्यात यावं. मेटपेडा गोविंदा पथक,
अरे कृपया गोविंदा पथकांनी वरती बक्षीस स्वीकारण्यासाठी यायचं आहे. गोविंदा पथकाला विनंती आहे, 1:45 वाजले आहेत, कृपया आपण बक्षीस स्वीकारण्यासाठी व्यासपीठावर यायचं आहे.
एक मिनिट, एक मिनिट, गाडे गाडे 2 मिनिटं,
दामले साहेब, बक्षिसाची रक्कम
2 मिनिटं सर. आपण पहिले मेटपाडाचे जे आहे आणि कोळीवाडा यांचे पहिले देऊन टाकावे, नंतर फायनल बक्षीस आपण देऊया.
6-7 ते 15-15 हजाराचे, ते 15-15 हजाराचे,
काय होतं याच्यामुळे मग त्यांना बक्षीस राहतं.
बरोबर.
मेटपाडा गोविंदा पथक आपलं बक्षीस घेऊन जायचं इथून.
मेटपाडा गोविंदा पथकाला विनंती
मेटपाडा गोविंदा पथक आलेला आहे. दामले साहेब, हा त्यांना ती फ्रेम द्यायची आहे. मेटपाडा 2 मिनिटं, 2 मिनिटं.
नाही,
सन्मान चिन्ह आहे मेटपाड्याचं वेगळं. हे ना, हे नाही, हे ना नावाचं पारस.
ते ना त्याच्यातलं ना
मेटपाड्याचं गोविंदा पथकाचं हे कुठं आहे? कोणाला दिलं? हा मेटपाड्याला दिलं ना आपण, मग दिलेलं आहे. आता हे नाही द्यायचं, आपण दिलेलं आहे. त्यांचं फक्त बक्षीस देण्यात यावं. दामले साहेब मेटपाड्याचं बक्षीस आणि एक छोटे सन्मान चिन्ह द्या.
मेटपाडा गोविंदा पथक आलं का?
Hello hello hello.
सन्मान चिन्ह दिलंय आपण.
गावदेवी गोविंद पथक यांचे हार्दिक अभिनंदन. त्यांच्यासाठी गाडे साऊंडकडनं एक गाणं, सर्वांनी जोशमध्ये नाचायचं आहे. डीजे विशाल,
कोळीवाडा गोविंदा पथक,
तू वाजव कुठला?
कोळीवाडा गोविंदा पथक, कोळीवाडा गोविंदा पथकाचा प्रतिनिधी कृपया व्यासपीठावर यायचा आहे. कोळीवाडा गोविंदा पथक,
कोळीवाडा गोविंदा पथक, 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं. पहिले हे बक्षीस वितरण होऊन जाऊ द्या. कोळीवाडा गोविंदा पथक आलेला आहे. आमय्या तुषार भगत पुढे या. कोळीवाड्याचं पारितोषिक आपण घेऊन जायचं आहे. एक ट्रॉफी द्या त्यातली
हा चला
दादा. कोळीवाड्याला हे त्यातलं एक सन्मान चिन्ह द्या.
आता गाणं नको, चला ए चला लवकर लवकर.
हे कोळीवाड्याचं सन्मान चिन्ह आहे सर, हे घ्या, कोळीवाड्याला द्या. कोळीवाड्या झालेला आहे.
गोंधळपाडा गोविंदा पथकाला सन्मान चिन्ह द्यायला खाली यायचं की काय? या इथं थोड्या ट्रॉफ्या आहेत ना आपल्या, थोडंसं ते उचलून ठेवता आलं तर बघा.
हे काढायला लागेल, सर्व काढायला लागेल सर.
स्वयंसेवकांनी कृपया इकडे यायचं आहे.
स्वयंसेवक, स्वयंसेवक बाळ्या बाळ्या हे ट्रॉफ्या वगैरे उचला थोड्याशा, एका पिशवीमध्ये भरून ठेवा पटकन.
स्वयंसेवकांनी त्या ट्रॉफ्या उचला जरा.
स्वयंसेवक सर्वजण या. फ्रेम उचला. पारस थोडंसं खाली जा, वरती ठेव पारस, ती वर ठेवा. या आपण सगळ्या वर घ्या. ए या लवकर रे वर, टाइमपास करू नका.
अरे घ्या रे लवकर, ए चला लवकर लवकर,
चेक राहिलेच तसे तिथं. तिथं चेक आहे, तो चेक काढ. चेक पायाखाली पडतो तो, आणा तो.
दे दे, अरे ते वरती दे, वरती दे गोविंद, चेक दे ना तो, चेक दे
अहो द्या इथं. नाही चालेल, द्या इथं.
मध्ये
असं काय करता, चालेल हे.
फोटोज फक्त आपले काढा. कृपया गोविंदा पथकाला विनंती करतो की कृपया आपण या व्यासपीठावर यायचं आहे.
हा तुम्ही द्या.
द्यायचं ना कदा? ती नाही, ती त्यांनी जिंकले ना ऑलरेडी कुठेतरी.
हो मागच्या वर्षी. गावदेवी गोंधळपाडा यांना छोटमशेटकडून 25,000चा पारितोषिक भेटण्यात आलं.
अरे एक बाल गोविंद घ्या वरती.
जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय मोरया.
बोल ना, बोल बोल. हा घेतो घेतो, एक मिनिट. ए रोशनशी बोल.
हॅलो,
ए थांबा, जाऊ नका गोंधळपाडा, वरती या 2 मिनिटं, दोघांनी वरती ती ट्रॉफी घेऊन.
तुषार भगतकडे दिले, तुषार भगतकडे.
जाऊ नका, जाऊ नका. गणेश गावडे थांबा जराशे.
गावदेवी गोंधळपाडा आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्याकडनं 50,000चं पारितोषिक.
वरती या, वरती या, अजून वरती या.
वर या सर्वांनी, वर या.
गोल्ड पायरो ब्लास्ट करायचे ना सगळ्यांनी.
हा गोल्ड सर्वांनी मागे व्हा, सर्वांनी मागे व्हा.
पाठीवा मान्यवर, सर्वांनी पाठीवा. पायाखाली बघा, पायाखाली बघा, पाठीवा.
हो 2 मिनिटं, 2 मिनिटं,
सर्वांनी मागे वा.
2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
हो पाठवतो. सर्वांनी मागे आहे ना प्लीज. अरे हॅलो गण्या गण्या गण्या,
प्रेम आहे इथे? मोठी आहे का?
पायरो फोडायचे, गोल्ड पायरो फोडायचे.
हो चालेल.
वरती या अजून,
एक मोठी आहे का अजून? नाही दिले माझ्या अंदाजे. मोठी आहे अजून?
आणि पाठी पण येते म्हणून पाठीवा सगळ्यांनी, थोडं पाठीवा अजून सगळ्यांनी, स्टेजवरून पाठीवा सगळ्यांनी. हो पाठी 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 पाठीवा सगळ्यांनी अजून.
गणपती बाप्पा, गावदेवी माते की. हॅलो हॅलो, एक गाणं बजाव.
डीजे एक मस्त गाणं लावा.
स्टॉप स्टॉप. तसेच तसेच आमदार साहेब आपण थोडं थांबा. वैष्णवी विशाल पाटील हिनी मंचावर यायचं आहे.
जा घरात आता जाम बोलला.
हा हा घे चल तू पण.
आता मला पाहिजे.